तरी मी बाकीच्या लोक, काही आशा वर्कर ताईंना माहिती नाही म्हणून मी सांगतो. DIC हा कार्यक्रम RBSKचा एक अविभाज्य म्हणजे घटक आहे. कारण RBSKची टीम येते तुमच्या अंगणवाडीमध्ये किंवा PHCमध्ये, RHमध्ये त्या मुलांची तपासणी करते. ती तपासणी झाल्यानंतर परत रेफर DICला. तर DICचा मुख्य उद्देश म्हणजे डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर, म्हणजे जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्र. म्हणजे याच्यात जे 0 ते 18 वर्षाखालील मुलं मुली असतात, ज्यांना म्हणजे जन्मतः असणारे आजार, म्हणजे Down syndrome, cleft lip palate, congenital heart disease आणि कंजनायटल कॅटरॅक्ट, मोतीबिंदू, असे काही जे आजार असतात आणि डेव्हलपमेंटल आजारामुळे उद्भवणं म्हणजे व्हिज्युअल इम्पेअरमेंट, हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे श्रवणदोष आणि इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी म्हणजे मतिमंद पोरं, बुद्धीने कमी असणारे आणि शिक्षणाने कमी असणारे, जे शिक्षणाने थोडं मागं असतात किंवा आजच्या म्हणजे या 21व्या शतकात म्हणजे सगळ्यात ट्रेंडिंगवर चालले म्हणजे मुलांना मोबाईल देणं सगळ्यात इम्पॉर्टंट. थोडं माझी विनंती असेल की थोडं लक्ष देऊन ऐका, कारण हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कारण आजकालच्या आईवडील सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मोबाईलची जास्त सवय लावून आहे. म्हणून मोबाईलमुळे लहान मुलांना स्पेशली ऑटिझम किंवा ADHD सारख्या हे आजाराने सामोरे जावं लागते. पोरं हायपर होतात, जिद्दी बनतात, म्हणजे अतिरिक्त मोबाईलमुळे, मोबाईलच्या अतिवापरामुळे पोरं जिद्दी असल्यामुळे कोणत्याच गोष्टीला ऐकत नाही ते. ते जिद्दीमध्ये म्हणजे त्यांच्या आवडती गोष्टी दिली नाही, ते अतिचंचल होतात, ऐकत मग हायपर मध्ये स्वतःला इजा पोचून घेतात. मोबाईल दिला तरच ते शांत बसतात. अशा प्रकारचं माझी विनंती असेल की त्या आईवडिलांना तुम्ही मार्गदर्शन करा तुमच्या परीने की मोबाईल देणं ही चुकीची गोष्ट आहे. आपल्या बालपण जसं गेलं आपलं, तसं आत्ताच्या पोरांना आपलं बालपण तसंच द्यायला पाहिजे, जेणेकरून माती संबंध यायला पाहिजे, खेळणीत संबंध यायला पाहिजे. खेळणी तुटू द्या, फुटू दे, काही होऊ द्या, पण खेळणी नवीन घेता येते. पण या मोबाईलमुळे आपण त्यांना सवय जर केली तर मुलांना त्या आजारापासून मुक्त करणे खूप कठीण राहते. आता आम्ही डेली त्या पेशंट पाहतो, त्यांनी पेशंट आमच्यासमोर रडते अक्षरशः, पण त्या चुकी कोणाची असते? पॅरेंट्सचीच राहते. कारण हे सुरुवात स्पेशली आईचं जास्त ते काम राहते. कामं करू देत नाही म्हणून मोबाईल देऊन देते, पण त्यामागचा खूप मोठा दृष्टिकोन आहे, खूप मोठा कारण आहे त्यासाठी. आणि बालपणातील आजार आहे, जसं कान फुटणे, हृदयाचे आजार, त्वचेचे आजार, श्वसनाचे आजार आणि दात, डेंटल कॅरीज नाही का, आणि सीझर डिसऑर्डर म्हणजे झटके येणे आणि एपिलेप्सी, मिरगी येणे आणि जीवनसत्वाच्या अभावामुळे जे उद्भवणारे जे आजार आहेत, म्हणजे ॲनिमिया, रातांधळेपणा, कुपोषण, मुडदूस, रिकेट्स नाही का, गॉयटर, असे काही जे आजार होतात, ते जे तुमच्या अंतर्गत जे तुम्ही जे तपासणी करायला जातात, त्याच्या अंतर्गत जे तुम्हाला असे पेशंट आढळले, तर डायरेक्ट तुम्ही सरळ DICला पाठवू शकता आणि तिथं 100% सगळ्या गोष्टी सुविधा पुरवली जाते. तिथं मानसशास्त्राचा फिजिओथेरपिस्ट आहे, ऑप्टोमेट्रिस्ट आहे, स्पेशल एज्युकेटर आहे, स्टाफ नर्स आहे, सोशल वर्कर आहे, डेंटल टेक्निशियन आहे, लॅब टेक्निशियन आहे, पेडियाट्रिशियन आहे, सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल आहे. त्यासाठी माझी विनंती एकच आहे की तुम्ही गावागावात, खेडेपाड्यात जाऊन तुम्ही या गोष्टी पाहता, पण तुम्ही सरळ आमच्याकडे या पेशंट पाहता, जेणेकरून या पेशंटची तुमच्यामुळे, आमच्यामुळे जर कोणाचं भलं होत असेल, तर हीच मोठी गोष्ट आहे. तर माझी विनंती एकच आहे की असे पेशंट आणले की सरळ आमच्याकडे पाठवा. एवढं थोडक्यात बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.